किती दिवस असं जगणार, बास करावं म्हणतो हे आयुष्याचं टेन्शन घेऊन जगणं. कधी कधी भावनिक आणि व्यावहारिक विचारांमध्ये गुंतून जातो आणि निर्णयापर्यंत लवकर पोहोचता येत नाही, तेव्हा फक्त एकच रस्ता दिसतो, तो म्हणजे निसर्गाचा. ज्याच्या सानिध्यात गेलो ना की स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव करून घेतो. जिथे मोकळा श्वास घेतला ना की जिवंत असल्याची जाणीव होते. ना कसलं टेन्शन, ना कसली भीती, ना कुठलं डेस्टिनेशन, नाही कोणाला प्रश्न विचारायचे, नाही कसली उत्तरे द्यायची. फक्त रस्ता पकडायचा आणि निघायचं जिथं मन रमेल तिथे. आज नाही जगलो ना तर परत वेळ नाही येणार. गेलेली वेळ परत कोणाची येते का? जे होऊन गेलं त्याला सोडून द्यावं म्हणतो, आत्तामध्ये जगावं. उद्याचा दिवस कदाचित नवीन आशा घेऊन आपली वाट बघत असेल. आपल्या भूतकाळाला कवटाळून बसलो ना की वर्तमान देखील साथ देत नाही. नवा दिवस नवीन उमेदीने जगावं म्हणतो. उद्या असं नको वाटायला आयुष्याच्या टेन्शनमध्ये जगायचंच विसरून गेलो.